ख्रिसमस निमित्तानं रंगभवन चौक परिसरातील फर्स्ट चर्चमध्ये सामूहिक प्रार्थना करण्यात आली. यावेळी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाताळ अर्थात ख्रिसमस हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून दरवर्षी 25 डिसेंबरला प्रभू येशूंचा जन्मदिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. या दिवशी ख्रिश्चन अनुयायी एकमेकांना विविध भेटवस्तू, नाताळ शुभेच्छापत्र देऊन परस्परांचं अभिनंदन करतात. तसंच आपापल्या घरांना रोषणाई करून घर सजवलं जातं. ख्रिसमस वृक्ष सजावट अर्थात ख्रिसमस ट्री, नाताळसाठी सजवलेलं सूचीपर्णी झाड हा या सणाचा एक अविभाज्य घटक आहे. याच दिवशी रात्री सांताक्लॉज लहान मुलांसाठी भेटवस्तू वाटतो असं मानलं जातं. या निमित्तानं घरी चॉकलेट, केकसह इतर वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. दरम्यान सोमवारी नाताळ निमित्तानं रंगभवन येथील the फर्स्ट चर्चमध्ये सामूहिक प्रार्थना करण्यात आली. यावेळी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निवडलेला आहे किंवा पाठवलेला आहे आणि त्याची सुवार्ता आज आम्ही पाहतो की संपूर्ण जगभर पसरलेली आहे. आणि त्या भविष्याची परिपूर्तता आम्ही पाहतो येशू ख्रिस्ताचं जगात येणं याद्वारे ही झालेली आहे. आणि म्हणून आता ऐकत असताना देवानं काय केलं, देवानं काय केलं, देवानं कुणासाठी केलं आणि जो आले देवदूतांच्या मार्फत त्या संदेशातून किंवा त्या सुवार्तेमधून कळवलं गेलेलं आहे. देवदूत त्या ठिकाणी विचार केला तर मेंढपाळ जे आहे ते दुर्लक्षित होते. त्या ठिकाणी आम्हाला हे पाहायला मिळतं की मेंढपाळ हे साधारण होते.
दरम्यान यावेळी ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. तसंच या निमित्तानं चर्च परिसरात प्रभू येशूंच्या जन्मदिनाचा देखावा सादर करण्यात आला होता. यावेळी मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. ख्रिस्ती बांधवांनी जल्लोषात ठेका धरला. दरम्यान ख्रिसमस निमित्तानं रंगभवन चर्चला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती.
आजच्या ख्रिस्त जन्मदिनाच्या सर्व सोलापूर नगरवासियांना, चर्चमधील उपस्थित सर्व बांधवांना आणि पहिली ख्रिस्ती मंडळीच्या सर्व कुटुंबांना या ठिकाणी आजच्या या ख्रिस्त जन्मदिनाच्या मी भरपूर शुभेच्छा देतो. हा ख्रिसमस सर्वांना आनंदाचा, आशीर्वादाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो अशा प्रकारची सदिच्छा आणि प्रार्थना व्यक्त करतो. देवाला मी धन्यवाद देतो आजच्या या विशेष दिवसाकरता, कारण देवाचा पुत्र येशू ख्रिस्त या जगामध्ये जगाचा तारणारा म्हणून जन्माला घालण्यात आला, याकरता की जी मनुष्य जात अंधारात आणि पापामध्ये अडकलेली होती त्या मनुष्याला, पापी मानवाला त्याला प्रकाशात आणता यावं याकरता परमेश्वरानं त्याच्या योजनेनुसार त्याच्या पुत्राला, एकुलता एक पुत्राला प्रभू येशू ख्रिस्ताला या जगात जन्माला घातलं. देव असून तो मानव म्हणून मानवाच्या रूपात तो या जगात आला, याकरता की मानवाला पाप आणि मरण या दोन सत्ताच्या खालून सोडवण्याकरता आणि आपल्या स्वतःचं अर्पणात्मक बलिदान देऊन जगाला सर्व प्रकारच्या क्लेश, बंधनं, अंधार यातून मुक्त करण्याकरता या तारणाऱ्याचा जन्म जगात झालेला आहे. आणि म्हणून हा मोठा दिवस, मोठ्या आनंदाचा दिवस संपूर्ण जगभर सर्व ख्रिस्ती मंडळी आणि सर्व विश्वासणारे त्या ठिकाणी आनंदाने आणि हर्षानं पाळतात.